तर आज शेअर मार्केट हे लाल निशाण्यामध्ये पाहायला आपल्याला भेटतंय. तर आजच्याला जर शेअर जर बघितले तर चांगल्या चांगल्या कंपन्यांनी दगा दिलेला आहे आज. कारण या व्हिडिओमध्ये आपण चांगले चांगले 4-5 स्टॉक येतात त्याच्याविषयी बोलणार आहोत. त्याचप्रकारे व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर निफ्टी जर पाहिली आपण तर निफ्टी जवळपास 100 पॉईंट आणि सेन्सेक्स हे जवळपास 400 पॉईंट डाऊन होतं. त्याचबरोबर जर डाऊनफॉलचा जर विचार केला तर IT सेक्टरमध्ये सगळ्यात जास्त जवळपास 1150 पॉईंट गिरावट पाहायला भेटलेली आहे. आणि जर IT सेक्टरची गोष्ट केली तर सगळ्यात मोठा शेअर कोणता, Infosys, तो जवळपास 6% डाऊन बघायला आपल्याला भेटतोय. त्याचप्रकारे विप्रो वगैरे ते पण डाऊनच होते. अजून दुसरं सेक्टर जर बघितलं बँकिंग सेक्टर, मग ते प्रायव्हेट असेल किंवा सरकारी असेल, दोन्ही पण बँकिंग सेक्टरमध्ये चांगल्या प्रकारे गिरावट आपल्याला बघायला भेटते. जर Axis Bank बघितलं तर जवळपास 4.5% सगळ्यात जास्त डाऊन बघायला आपल्याला भेटतोय. त्यानंतर जर गोष्ट केली रिलायन्स शेअरची तर रिलायन्सचा शेअर जवळपास 3% आजच्याला ग्रीन निशाण्यात आहे. तर याच्या मागचं रिझन असं आहे की <clears throat> जे क्वार्टर 3चे रिझल्ट आलेला आता तो रिलायन्सचा चांगला होता, त्याच्यामुळे आपल्याला आज रिलायन्सचा शेअर थोडासा पळताना दिसतोय. त्यानंतर आजचं सगळ्यात तुफान सेक्टर जर ठरलेलं असेल तर ते हे डिफेन्स सेक्टर. डिफेन्स सेक्टरमधले आज शेअर तुम्ही पहा, चांगल्या प्रकारे रॉकेट बनलेले येतं. HAL असेल, हिंदुस्तान युनिलिव्हर, त्याच्यानंतर सॉरी HAL असेल किंवा BDL, ठीक आहे, या दोन्ही पण शेअरमध्ये चांगल्या प्रकारे तेजी पाहायला आपल्याला आज भेटलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो माझ्या पोर्टफोलिओमध्ये पण एक शेअर आहे आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जरी असेल तरी पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचं नाव असं आहे की कल्याण ज्वेलर. तर कल्याण ज्वेलर या शेअरमध्ये लगातार गिरावट होती. याच्या मागचं रिझन तर पक्क समजलेलं नाही आहे, कारण जर कंपनीचे मॅनेजमेंटतर्फे तर काही ऑफिशियली असं काही झालेलं नाही तर की बाबा डाऊन होतो एवढा शेअर. कारण क्वार्टर 3चा आपण रिझल्ट पाहिला तर चांगल्या प्रकारे चांगला रिझल्ट आहे, पण आता ठीक आहे काय कारण येईल काय नाही ते पाहू. त्याचबरोबर जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर हा शेअर असेल तर किती डाऊन आहे किंवा काय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच प्रकारे चांगल्या चांगली इन्फॉर्मेटिव्ह माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.